महायुतीच्या उमेदवारांसाठी बंजारा समाजाचा मेळावा, मागील दहा वर्षाचा विकास लेखी स्वरूपात ठेवलाय जनतेसमोर. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी मेहकर तालुक्यातील मोहणा या गावात बंजारा समाजाच्या वतीने भव्य मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला श्री हिम्मत महाराज, रायसिंग महाराज सह उमेदवार प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, आमदार श्वेता महाले, आकाश फुंडकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. गेल्या दहा वर्षात विकासाचा झंझावात केल्याने सर्वंकष विकास करण्यात आलाय. तसेच खासदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यात नदीजोड प्रकल्प, सर्व राष्ट्रीय महामार्ग तसेच खामगाव जालना रेल्वे मार्ग मंजूर करण्यात येऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आल्याने जिल्ह्याच्या विकासात भर पडली आहे. यापुढेही राज्यात बुलढाणा जिल्हा विकासाचा पॅटर्न म्हणून ओळखला जाईल असा विकास करण्याचा संकल्प खासदार प्रतापराव जाधव यांनी केला आहे.